चांदवड तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये बहुतेक भागांमध्ये जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळतोय. ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने काही ठिकाणी रस्ते देखील वाहून गेलेत. नागरिकांना पाण्यातून वाट काढावी लागते. याचा फटका जनावरांना देखील बसलाय. पावसाच्या पाण्याचा प्रवाह इतका मोठा होता की शेतातील माती वाहून गेली आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता भारताचे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांची निवड झाली.